ठाण्याच्या सुभेदारीवरुन नाईक शिंदे भिडले. नाईकांची टीका, शिंदे सेना आक्रमक. शिंदे भाजपसाठी ठाणं महत्वाचं का? ठाण्याच्या सुभेदारीवरुन महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. भाजपचे मंत्री गणेश नाईकांनी ठाणे महापालिका जिंकण्याचा निर्धार करताच एकनाथ शिंदेंचा रावण असा उल्लेख केलाय. ठाणे महापालिकेतील रावणाच्या अहंकाराचं दहन करण्यासाठी तुम्ही तयार आहात का, असा सवाल नाईकांनी भाजप पदाधिकाऱ्यांना केला. त्यावरून शिंदे सेना आक्रमक झाली आहे. तर मंत्री उदय सामंतांनी नाईकांना जशास तसं उत्तर देण्याची रणनीती आखली आहे. एकनाथ शिंदेंवर कोणी टीका करत असेल तर तातडीनं पत्रकार परिषद घेऊन उत्तर द्या, त्यासाठी आमची पूर्ण मुभा आहे. खरं तर हा वाद सुरू झाला तो पालघरमधील गणेश नाईकांच्या सभेतून. नाईकांनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागली म्हणत डिवचलं होतं.
बाब अशी की प्रत्येकाच्या नशिबाची लॉटरी लागते का त्याला? अरे एकनाथ शिंदे लॉटरी लागली, आनंद आहे त्या गोष्टीचा. पण माझं म्हणणं आहे की कमवलेलं टिकवा टिकवता आलं पाहिजे. काय बोललो मी?
नाईक एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी नवी मुंबई पाठोपाठ ठाणे जिल्ह्यातील महापालिका जिंकण्याचा दावा केला आहे.
भविष्यकाळातली ठाणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष निश्चितपणे एक नंबर राहणार आहे, याच्याविषयी कुठल्या ज्योतिषाची हात बघण्याची गरज नाही. नवी मुंबई भाईंदर येथे भारतीय जनता पक्षाच्याच नेतृत्वाखाली त्या ठिकाणी महापौर पद आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा यावेळेला भारतीय जनता पक्षच त्या ठिकाणी नेतृत्वाला राहील.
मात्र नाईक शिंदे वादामुळे विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळाले. सातत्यानं नाईक शिंदेना लक्ष्य करत असल्यानं ठाकरे सेनेनं महायुतीत नेपाळसारखी अस्वस्थता असल्याचा टोला लगावलाय.
तुमच्या आघाडीमध्ये आता कॅबिनेटला गँगवॉर व्हायचंच बाकी आहे. ठाण्यात तर होणारच आहे, नवी मुंबईत तर होणारच आहे, रिव्होल्युशन होणार आहे ठाणे आणि नवी मुंबई क्रांती. ठाण्यात आणि नवी मुंबईमध्ये गणेश नाईक क्रांतीची मशाल घेऊन उभे आहेत, आम्हाला माहिती आहे काय होणार आहे. Revolution, Nepal style.
खरं तर भाजपनं महायुतीत शिंदेंना ठाण्यात शह देण्यासाठी गणेश नाईकांना मंत्रिपद दिल्याची चर्चा रंगली होती. एवढंच नाही तर मंत्रिपद मिळाल्यानंतर नाईकांनी दर तीन महिन्याला शिंदेंच्या बालेकिल्ल्यात जनता दरबार घेणं सुरू केलंय. मात्र भाजप आणि शिंदेसाठी ठाणं महत्त्वाचं का आहे ते पाहूया. ठाणे शहर एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला आहे. याबरोबरच ठाणे जिल्ह्यात सहा महापालिका आहेत. त्यापैकी दोन महापालिकांवर भाजपचं तर चार महापालिकांवर शिंदे सेनेचं वर्चस्व आहे. एवढंच नाही तर या वादामागे ठाण्यावरील वर्चस्वाची लढाई हे कारण आहे. याबरोबरच शिंदेंच्या ताब्यातील महापालिका भाजपनं जिंकल्यास त्यांची जागा वाटपाचीच नाही तर सरकारमध्येही बार्गेनिंग पॉवर कमी होऊ शकते.
गणेश नाईक पुन्हा पुन्हा शिंदेना डिवचत असल्यानं महायुतीतच वादाची ठिणगी पडली. त्यामुळे शिंदे विरुद्ध नाईक संघर्ष टोकाला गेलाय. मात्र आता आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजप आणि नाईकांकडून शिंदेंची कोंडी करून शिंदेंना अस्वस्थ केलं जाणार की या वादावर तोडगा काढून महायुती एक दिलानं निवडणुकींना सामोरं जाणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V, Thane.